नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी सांगितलेल्या अंदाजानुसार आता काही जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी बरसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे त्या संबंधित देखील माहिती, संपूर्ण माहिती ही पंजाब डख साहेब यांनी दिलेली आहे. त्यामुळे स पुढील सांगितलेल्याप्रमाणे चौदा जिल्ह्यामध्ये दहा तारखेला पावसाची शक्यता आहे. खूप काही मोठा पाऊस पडणार आहे याचा देखील अंदाज त्यांनी वर्तवला आहे. पण आपण पुढील कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे याची आपण नावे घेणार आहोत, तर लक्षपूर्वक ऐका. सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, नगर जिल्हा, बारामती जिल्हा या जिल्ह्यामध्ये सर्वदूर असा पाऊस पडणार नाही, पण काही भाग बदलत पाऊस पडणार असा देखील अंदाज हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी दिला आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या गा भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, सिल्लोड जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे अशी देखील माहिती पंजाब डख साहेब यांनी दिलेली आहे. भाग बदलत पाऊस पडणार आहे. परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा या भागामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता हे दर्शवले आहे दहा तारखेला. उत्तर महाराष्ट्र यामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा याच्यामध्ये देखील भाग बदलत पाऊस करणार आहे. हा सर्वदूर पडणार नसेल पण तेवढा काय मोठ्याच्या सरी येणार नाही याचा देखील अंदाज पंजाब डख साहेब यांनी सांगितलेला आहे. मुंबईकरांना देखील पावसाचा भास होणार आहे आणि पुणे पुणेमधील देखील लोकांना पाऊस हा मिळणार आहे, त्यामुळे तिथं देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये पंचवीस तारखेपर्यंत खूप थंडी पडणार आहे आणि हा जो पाऊस पडणार आहे हा काही सर्वदूर पडणार आहे याचा देखील अंदाज हवामान विभागाचे तज्ज्ञ यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे नऊ तारीख दहा तारखेला हा पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. याच्यानंतर हवामानात बदल झाला तर लगेच अपडेट देण्यात येईल असे देखील हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी सांगितलेले आहे. तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये सर्वदूर नाही पण भाग बदलत पाऊस पडणार असा अंदाज तंतोतंत पंजाब डख साहेब यांनी सांगितलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, नवीन अपडेट आल्यास परत तुम्हाला नवीन माहिती देण्यात येईल. तोपर्यंत नमस्कार.